ANJANA'S RECIPESमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय चविष्ट, दोन वर्ष घरामध्ये टिकणारे, कागदासारखे पातळ, दिसायला पांढरे शुभ्र gavacha chikache papad कसे बनवायचे ते बघणार आहोत. गहू भिजवल्यापासून ते gavacha chikache papad तयार होईपर्यंतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही जर आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे रेसिपीजचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवरती पण प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. gavacha chikache papad बनवण्यासाठी ताटामध्ये मी एक किलो गहू घेतलेला आहे. गहू अशा पद्धतीचा मोठा मोठा घ्यायचा आहे. गव्हाला मी चांगलं निवडून घेतलेला आहे. सुरुवातीला गहू एका डब्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. गहू डब्यामध्ये काढून घेतल्यानंतर गव्हाला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गहू धुवून घेतल्यामुळं गव्हामध्ये असलेली घाण कचरा निघून जातो. हाताने चोळून गहू धुवून घ्यायचे आहेत. गहू चोळून धुवून घेतल्यानंतर गव्हामध्ये दुसरे स्वच्छ पाणी घालून घ्यायचे आहे. गव्हावरती पाच इंच पाणी राहील एवढं पाणी गव्हामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर डब्यावरून झाकण लावून डब्बा रात्रभर झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी डब्यावरचे झाकलेले ताट काढून घ्यायचे आहे. परत गव्हाला स्वच्छ हाताने चोळून धुवून घ्यायचं आहे. गहू धुवून घेतल्यानंतर परत गव्हामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. परत डब्यावरून ताट झाकून रात्रभर गहू पाण्यामध्ये चांगले भिजवून घ्यायचे आहेत. तिसऱ्या दिवशी सकाळी डब्यावरचे झाकलेले ताट काढून घ्यायचे आहे. गहू आपल्याला चार दिवस पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. गव्हाला तिसऱ्या दिवशी हाताने स्वच्छ चोळून धुवून घ्यायचं आहे. गव्हामधलं हे पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर गव्हामध्ये दुसरे स्वच्छ पाणी घालून घ्यायचे आहे. परत डब्यावरून ताट झाकून गहू रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. आज चौथा दिवस आहे. गव्हामधलं हे पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने गहू आज स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गव्हामधलं पाणी बाजूला काढून गहू दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळं गव्हाचा वास येत नाही. तुम्ही बघू शकता गहू छान भिजलेले आहेत. गहू जर आपण दाबून बघितला तर गव्हामधून चीक बाहेर येत आहेत. आपले गहू चीक काढण्यासाठी छान भिजलेले आहेत. गहू स्वच्छ धुवून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू थोडे थोडे घालून मिक्सरवरून आपल्याला हे गहू वाटून घ्यायचे आहेत. गहू वाटताना थोडंसं पाणी गव्हामध्ये घालून घ्यायचं आहे.
फक्त दोन तीन वेळा फिरवून घेऊन आपल्याला गव्हाचा चीक काढून घ्यायचा आहे. गहू जर जास्त वेळा मिक्सरवर फिरवला तर गव्हाच्या चिकामध्ये गव्हाची तांब येण्याची शक्यता असते, त्यामुळं दोन तीन वेळाच आपल्याला गहू मिक्सरवरून फिरवून घेऊन गहू वाटून घ्यायचे आहेत. वाटून घेतलेले गहू पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. वाटून घेतलेले गहू पाण्यामध्ये काढून घेतल्यामुळं गव्हाचा चीक लाल पडत नाही. अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सर्व गहू आपल्याला मिक्सरवरून वाटून घेऊन वाटलेले गहू पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण गहू मी मिक्सरवरून वाटून घेऊन पाण्यामध्ये वाटलेले गहू काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला या गव्हाला वाटलेल्या हाताने पिळून घ्यायचं आहे. हाताने गव्हाला पिळून घेऊन गव्हाचा चीक काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण गव्हाचा चीक काढून घेतल्यामुळे एकदम आपला चीक पांढरा शुभ्र होतो. गव्हाचा निघालेला चोथा एका ताटामध्ये जमा करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने वाटून घेतलेले पूर्ण गहू हाताने दाबून गव्हामधला चीक काढून गव्हाचा चोथा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण गव्हाला पिळून मी गव्हामधला चीक काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या गव्हाच्या चिकाला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणीला गव्हाचा चीक चिटकू नये म्हणून चाळणीवरून थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गव्हाचा चीक चाळणीतून चाळून घ्यायचा आहे. चाळणीतून गव्हाचा चीक चाळून घेतल्यामुळं चीक पांढरा शुभ्र चाळणीतून खाली पडतो. चाळणीवर चिकामध्ये असलेला थोडाफार चोथा जमा होतो. पूर्ण चीक चाळणीतून अशा पद्धतीने चाळून घ्यायचा आहे. चाळणीवरती गव्हाचा चोथा राहिलेला त्या चोथ्याला पण पिळून घेऊन गव्हाचा चीक काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण मी गव्हाचा चीक चाळणीतून चाळून घेतलेला आहे. gavacha chikache papad एकदम पांढरे शुभ्र होण्यासाठी परत आपल्याला या गव्हाच्या चिकाला कपड्यामधून पातळ चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी स्वच्छ कॉटनचा पातळ कपडा आपल्याला अशा पद्धतीने डब्याला बांधून घ्यायचा आहे. गव्हाचा चीक या कपड्याला चिटकू नये म्हणून या कपड्याला पण आपल्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कपड्यावरून थोडा थोडा चीक टाकून चीक कपड्यावरून अशा पद्धतीने चाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण गव्हाचा चीक आपल्याला कपड्यामधून चाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गव्हाचा चीक कपड्यामधून चाळून घेतल्यामुळं चिकामध्ये आलेली थोडीफार गव्हाची तांब कपड्यावरती चिटकते. पांढरा शुभ्र गव्हाचा चीक डब्यामध्ये जमा होतो. गव्हाचा चीक कपड्यावरून चाळून घेतल्याबरोबर हा कपडा आपल्याला स्वच्छ पाण्याने लगेच धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण गव्हाचा चीक मी कपड्यातून चाळून घेतलेला आहे. गव्हाचा चीक चाळून घेतल्यानंतर हळुवारपणे हा बांधलेला डब्याचा कपडा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम पांढरा शुभ्र आपल्याला गव्हाचा चीक मिळालेला आहे. आता आपल्याला या गव्हाच्या चिकाला रात्रभर झाकून ठेवायचा आहे. गव्हाचा चीक बुडाला व्यवस्थित जमा व्हावं घट्ट म्हणून आपल्याला हा डब्बा थंड पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता स्टीलच्या भांड्यामध्ये मी पाणी काढून घेतलेलं आहे. आपण ह्या पाण्यामध्ये बर्फ पण टाकू शकतो. ह्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने डबा ठेवून डब्यावरून झाकून एक ताट ठेवायचे आहे. या डब्याला बिलकुल हात लावायचा नाही, डब्याला हलवायचं नाही. रात्रभर हा डब्बा असाच आपल्याला पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी डब्यावर झाकलेले ताट काढून घ्यायचे आहे. गव्हाचा चीक डब्याच्या बुडाशी बसतो. चिकावरती हे पाणी शिल्लक असलेलं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर या गव्हाच्या चिकाला हाताने चांगलं फोडून घ्यायचं आहे. पूर्ण गव्हाचा चीक हाताने फोडून गव्हाचा चीक चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने gavacha chikache papad बनवण्यासाठी आपल्याला गहू जुना वापरायचा आहे. जुना गहू असल्यामुळं गव्हाचा चीक जास्त पडतो. तुम्ही बघू शकता गव्हाच्या चिकाला मी पूर्ण हाताने फोडून गव्हाच्या चिकाला चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हा गव्हाचा चीक आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. gavacha chikache papad बनवण्यासाठी ज्या भांड्याने आपण चीक गव्हाचा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने चार पातेलं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी ह्याच पातेल्याने मोठ्या भांड्यामध्ये चार पातेलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पातेलं गॅसवरती ठेवून पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाणी लवकर उकळण्यासाठी आपल्याला भांड्यावरून एक ताट झाकून ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता एक पंधरा मिनिटांनंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गव्हाचा चीक गरम पाण्यामध्ये हळुवारपणे घालून घ्यायचा आहे. पळीच्या साहाय्याने गव्हाचा चीक पाण्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. गव्हाचा चीक आपण गरम पाण्यामध्ये घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. हळुवारपणे गव्हाचा चीक आपल्याला अशा पद्धतीने गरम पाण्यामध्ये घालून चांगला गव्हाचा चीक पूर्ण हटून घ्यायचा आहे. गव्हाचा चीक जर एकदमच जर आपण ओतला गरम पाण्यात तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता पूर्ण गव्हाचा चीक मी गरम पाण्यामध्ये चांगला हटून घेतलेला आहे. आता आपल्याला या पातेल्यावरून ताट झाकून ठेवायचे आहे. पंधरा मिनिट आपल्याला हे गव्हाच्या चिकाचं मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. पंधरा मिनिटानंतर गव्हाच्या चिकाचं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता गव्हाचं मिश्रण हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एकदम परफेक्ट आपलं पळी पापड घालण्यासाठी गव्हाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गव्हाच्या चिकाच्या मिश्रणाचे पळी पापड कपड्यावरती जर घातले तर ते गोल आकारामध्ये व्यवस्थित निघत नाहीत, कपड्याला चिटकून बसतात. त्यामुळं गव्हाच्या चिकाच्या मिश्रणाचे पळी पापड हे कडक उन्हामध्ये आपल्याला प्लॅस्टिकवरतीच घालून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता पूर्ण मिश्रणाचे मी पळी पापड प्लॅस्टिकवरती घालून घेतलेले आहेत. हे पळी पापड सात तास कडक उन्हामध्ये वाळवून झाल्यानंतर वरची बाजू पापडाची सुकल्यानंतर हे पळी पापड आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सात तास परत हे पळी पापड कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. दोन दिवस कडक उन्हामध्ये हे पळी पापड आपल्याला चांगले वाळवून घ्यायचे आहेत. दोन दिवस पळी पापड कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्यामुळं पळी पापड दोन तीन वर्ष घरामध्ये जरी राहिले तरी ते बिलकुल खराब होत नाहीत. दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता गव्हाच्या चिकाचे मिश्रणाचे पापड कडक छान वाळलेले आहेत. हे पळी पापड आपण भाजून पण खाऊ शकतो, तळून पण खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र कागदासारखे पातळ आपले gavacha chikache papad तयार झालेले आहेत. gavacha chikache papad हे चवीला पण अतिशय चविष्ट लागतात, हेल्दी पण आहेत आणि टेस्टी पण आहेत. अशा पद्धतीने गव्हाच्या चिकाचे पळी पापड बनवून दोन दिवस वाळवून घरामध्ये ठेवल्यास हे पळी पापड दोन तीन वर्ष घरामध्ये छान टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. हे पळी पापड बनवण्यासाठी थोडीशी मेहनत आहे. मेहनत थोडीशी घेऊन आपण अशा पद्धतीचे पळी पापड बनवून ठेवल्यास आपण कधीही वर्षभरामध्ये तळून भाजून खाऊ शकतो. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.